और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, LED televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, RO plus UV, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
बदलापूर गावातील बॅरेज डॅमजवळील पवार फार्म हाऊस परिसरात गाय चोरी करून तिची कत्तल करण्यात आल्याचा गंभीर प्रकार समोर आलाय. 23 डिसेंबर रोजी सायंकाळी सुमारे 8 वाजण्याच्या सुमारास ही घटना घडली आहे. पवार फार्म हाऊसमध्ये केअरटेकर म्हणून काम करणारे दत्ता यांच्या पत्नीला गोठ्यातील एक गाय गायब असल्याचं निदर्शनास आलं. त्यांनी गायीला शोधलं, मात्र गाय मिळून आली नाही. त्याचवेळी फार्म हाऊस परिसरातून एक रिक्षा संशयास्पदरित्या जाताना दिसल्यानं त्यांना संशय आला. त्यांनी आजूबाजूच्या परिसरात गायची शोधाशोध सुरू केली असता फार्म हाऊसपासून काही अंतरावर 3 ते 4 जण गायची कत्तल करत असल्याचं त्यांच्या निदर्शनास आलं. मात्र दत्ताला पाहता संबंधित आरोपी रिक्षा घटनास्थळी सोडून फरार झाले. या घटनेची माहिती तत्काळ बदलापूर पश्चिम पोलिसांना देण्यात आली. पोलिसांनी घटनास्थळी येत चौकशी केली.
ही घटना 23 तारखेच्या संध्याकाळची 7-7:30ला हे प्रकरण सुरू झालं. आमच्या गोठ्यातून गाय त्यांनी चोरली आणि आमच्याच फार्म हाऊसमध्ये काही अंतरावर जाऊन तिला कापलं आणि त्याचे मटणाचे तुकडे करून गोणेमध्ये भरत असताना त्यांना पकडलं. आमचे केअरटेकर दत्ता आणि त्याची पत्नी स्नेहल आणि त्यांच्या मातोश्री यांना संशय आला की काहीतरी गडबड आहे म्हणून. जनरली ते 7-7:30ला डेअरीमध्ये असतात, पण ते जेव्हा पुन्हा चेक करायला गोठ्यामध्ये आले 10 वाजता की गाय आहे की नाही अवेलेबल, तेव्हा त्यांना असं आढळलं की एक गाय मिसिंग आहे. त्यांनी शोधाशोध केल्यानंतर त्यांना तिकडे एक ऑटो संशयास्पद आढळताना दिसली. तिथे त्यांनी लक्ष ठेवलं की ऑटोवाला नेमका काय करतो आहे आणि अशा प्रकारे त्या ऑटोचा नंबर ट्रेस झाला. ताबडतोब पोलिसांना कंप्लेंट केली, 112वर आम्ही संपर्क केला आणि पोलिसांनी पण थोड्या वेळाने त्यांनी एंट्री केली, इथे सर्व परिस्थिती पाहिली आणि आता आम्ही त्याच्या पश्चात आम्ही सिनियर PI जे आहेत बदलापूर पोलीस स्टेशनचे शिंदेसाहेब यांना भेटलो. त्याचबरोबर नगराध्यक्ष राजेंद्र घोरपडे यांना देखील आम्ही भेटून ह्या घटनाक्रम त्यांच्या कानावर घातला. कतोरे साहेबांशी आम्ही बोललो आहे आणि कतोरे साहेबांनी पण याचं आश्वासन दिलं आहे की योग्य प्रकारे कारवाई करण्यात येईल. ही अत्यंत निंदनीय अशी घटना आहे आणि हा प्रश्न एवढा भावनेशी जुडलेला आहे की गायी कापल्या गेल्या हे अत्यंत चुकीचं आहे. या अगोदर देखील दोन घटना घडल्या होत्या, तेव्हा पोलिसांनी फक्त आम्ही कारवाई चालू आहे, आरोपी शोधतोय आम्ही, पण तसं काय सापडलं नाही. पण यावेळेला मात्र कहर झाला. आमच्या जागरूक सजगतेमुळे आरोपी पकडले गेले आणि त्यांना मोका लावायचा पोलीस विचार करतायत, त्यांना मोका लावावा अशी पोलिसांना विनंती करतोय. जर असं नाही घडलं तर मला न्यायालयाच्या दरवाजात ठोठावल्याशिवाय पर्याय नसणार. Thank you.
या प्रकरणी पोलिसांनी इमाम अब्दुल रफिक शेख आणि नदीम मुल्ला या दोन आरोपींना अटक केली आहे. त्यांच्यावर विविध कलमाखाली गुन्हे दाखल करून न्यायालयात हजर केलं असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. दरम्यान या गुन्ह्यात आरोपींसोबत आणखी कोणाचा सहभाग आहे का, तसेच आरोपींवर यापूर्वी कोणते गुन्हे दाखल आहेत का याचा अधिक तपास सुरू असल्याची माहिती वरिष्ठ पोलीस निरीक्षक किशोर शिंदे यांनी दिली आहे.
या अगोदर आपली मेमध्ये गाय नेली होती, त्याच्यानंतर सप्टेंबरला सेम घटना घडली. सप्टेंबरला पण मी मेला जेव्हा गेली तेव्हा पण कंप्लीट केली पोलिसांना. पोलिसांनी फक्त सांगितलं का ह्याचा तपास चालू आहे, तपास चालू आहे. त्यानंतर सप्टेंबरला हीच घटना घडली, सेम हीच कंडिशन त्यांनी तसंच कंप्लीट केल्यानंतर तपास चालू आहे हेच सांगितलं. त्यानंतर डिसेंबरला आता 23 तारखेला कहर झाला. हे जेव्हा घटना घडली तेव्हा आम्ही गायचा वेळ पण तेवढी नव्हती. 8:30 वाजता ही घटना घडली. 8:30ला घटना घडल्यानंतर 8:30-9च्या दरम्यान घडली. घडल्यानंतर माझे वडील त्या गाईच्या पाऊल खुणावर गेले. गेले असता तिकडे आम्ही शोध चालू केला. गाय काय फार लांब गेली नाही याचा अंदाज होता. आम्ही तो शोधत असताना दोन चार लोक संशयित वाटली. ते लाईट रिक्षाचे ऑफ वगैरे करून येत होते, तेव्हा आम्हाला संशय आला का हेच लोक असतील 100%, कारण लाईट ऑफ करून कोण कशासाठी येईल एवढ्या रात्री तिकडे. मग 1:30च्या दरम्यान आम्हाला खटखट आवाज यायला लागला. मग त्या दिशेने आम्ही आवाजाच्या दिशेने गेले असता आम्हाला बघितलं तर ते आमची गाय तिथं कापलेल्या अवस्थेत भेटली. त्यानंतर ते 2-4 लोकं तिथून पळून जाताना 3-4 लोकं बघितले आम्ही, पण जाताना त्यांची रिक्षा वगैरे तिथंच सोडली होती. आम्ही दचकलो, त्यांच्याकडे मोठे मोठे हत्यार होते, हे होते, त्यामुळं आम्ही काय तिथं पुढे गेलो नाही. पण ते पळाली. त्याच्यानंतर मग पोलिसांना माहिती दिली, पोलीस आली. पण त्यानंतर का त्यांनी पंचनामा वगैरे केला. त्याच्यामध्ये 1 का 2 आरोपी पकडलेत असं पोलीस सांगतात. पण माझं म्हणणं एवढंच आहे की ही वारंवार घटना घडत राहणार आहे, तर हे कुठं तर थांबल्या पाहिजेत.
23/12/25 रोजी यातील फिर्यादी सौ स्नेहलता दत्तात्रय मदने या पवार फार्म हाऊस, होडी रोड, बदलापूर गाव या ठिकाणी काम करतात. त्यांनी सांगितलं रात्री 10 वाजता येऊन की रात्री 7 ते 10 वाजेपर्यंत त्यांच्या गोठ्यातली एक गाय चोरीला गेलेली आहे. DB पथकाचे पोलीस अधिकारी श्री नामदेव तलवडे साहेब हे तात्काळ त्या ठिकाणी सक्रिय झाले आणि त्यांनी गुन्हा रजिस्टर क्रमांक 408/25 आणि 303 कंसात 2 BNS प्रमाणे गुन्हा दाखल केला आणि तपासाची सूत्र तात्काळ हातात घेऊन पोलीस हवालदार जाधव Dalve, Patil, Khadke, Maskar यांनी 2 तासामध्ये व्यवस्थित चांगला तपास करून यातील जो ज्यांनी गाय चोरली तो इमाम अब्दुल रफिक शेख याला ताब्यात घेतले आणि त्याच्याकडे सखोल चौकशी करून गुन्ह्यात त्याचा सहभाग निष्पन्न झाल्याने त्याला सदर गुन्ह्यात अटक केली. त्यामध्ये आपल्याला ती जी गाय चोरल्या गेली होती ती बदलापूर शाळा जी आपल्या मेन रोडला चिंतामण चौकच्या इकडे आहे त्याच्या पाठीकडे नदीकडचा भाग आहे, त्या ठिकाणी त्याने ती कापली होती. आणि त्यांनी ही गाय त्याचा मित्र नामे नदीमुल्ला उबेद अली फारुकी याच्या बरोबर एकत्र करून त्या दोघांनी मिळून हे काम केलं होतं. तो त्याला वॉचर म्हणून ठेवलं होतं त्याने आणि त्याने ते काम केलं होतं. तर त्या ठिकाणी आपल्याला ती रिक्षा वगैरे सापडली होती, त्याच्यावरून सगळे आरोपी आपल्याला ट्रेस झालेले आहेत. आणि या दोघांनी कृत्य केल्यामुळे या दोघांनाही आपण माननीय कोर्टाकडे हजर केले असता कोर्टाने त्या दोघांनाही उद्या 1 रोजीपर्यंत PC दिली आहे. हो, आता ह्या दोघांमुळे सध्या आता म्हणजे हा पहिलाच गुन्हा दिसतो आहे. जर अजून याच्यामध्ये इतर आरोपी निष्पन्न झाले आणि किंवा त्यांच्यावर अधिक गुन्हे असतील तर तो कारवाई पुन्हा ती आपण करू शकतो.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, बदलापूर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.